प्रातरग्निम् प्रातरिन्द्रगुम् हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
हरिओम ज्योतिषप्रेमी लोक हो, मी आजपर्यंत सदुसष्ट व्हिडिओ ज्योतिष विषयावरती प्रसिद्ध केल्या. या सदुसष्ट व्हिडिओपैकी राशी भविष्य आणि लवकर विवाह होण्यासाठीचे योग लोकांना भरपूर आवडले अशा प्रतिक्रिया सगळ्यात जास्त या संदर्भात माझ्याकडे आल्या होत्या. आपली कुंडली आपण स्वतःच पहा ही नवीन मालिका मी सुरू केली आहे. या मालिकेमध्ये रवीचा राजयोग ही व्हिडिओ नुकतीच आपण प्रसिद्ध केली. आज आपण पाहणार आहोत शुक्राचा राजयोग. या राजयोगाला मालव्य असा राजयोग सुद्धा म्हणतात. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आपली जन्मकुंडली सुद्धा हा व्हिडिओ पाहताना बरोबर ठेवा आणि पहा आपल्या कुंडलीमध्ये किती राजयोग आहेत, आपल्या जन्मकुंडलीमध्ये राजयोग आहे का नाही हे आपण नक्की स्वतः तपासू शकाल. आपण आपली जन्मकुंडली हा व्हिडिओ पाहून स्वतःच तपासा. यासाठी पुन्हा विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज माझा व्हिडिओ आपण प्रथमच पाहत असाल तर नक्षत्रप्रकाश चॅनलला लाईक करायला विसरू नका, बेलचे बटन दाबा म्हणजे माझा नवीन व्हिडिओ येताच ही माहिती आपल्यापर्यंत येईल. तसेच हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आपल्या मनामध्ये आता हा प्रश्न निर्माण झाला असेल की राजयोग म्हणजे नेमकं काय, हा राजयोग जन्मकुंडलीमध्ये असेल तर काय फायदा असतो. एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीमध्ये एक राजयोग असेल तर त्याला जगण्यासाठी कमी कष्ट असतात. दोन राजयोग असतील तर या व्यक्तीचा उत्कर्ष होतो. उत्कर्ष होतो म्हणजे या व्यक्तीला व्यवसायात यश मिळते किंवा नोकरीत यश मिळते, पैसा मिळतो, सुखी जीवन जगण्यासाठी वाहन घर मिळते. आणि दोन पेक्षा जास्त राजयोग असतील तर अशा व्यक्तीला अधिकार मिळतो. अशी व्यक्ती अनेक लोकांसाठी रोजगार निर्माण करते, इंडस्ट्रियलिस्ट होते, मोठी व्यावसायिक व्यावसायिकाची ही कुंडली असते. याप्रमाणे राजयोग कुंडली असताना व्यक्तीला ही सर्वसाधारणपणे फळं मिळत असतात. जन्मकुंडलीमध्ये एका ग्रहाने होणारे राजयोग कोणालाही अर्थात ज्योतिष न शिकलेल्या व्यक्तीला सुद्धा सहज तपासता येतील. आणि हे तपासण्यासाठी तुमच्या हातामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी असणं आवश्यक आहे. एक म्हणजे तुमची स्वतःची जन्मकुंडली किंवा नवम आणि नवमांश कुंडली. जन्मकुंडलीमध्ये रवि, शुक्र, मंगळ, गुरू आणि शनि हे पाच ग्रह जर का उच्च राशीत आणि उच्च नवमांशात असतील तर राजयोग होतो. याला पंचमहापुरुष असं योग असंही म्हणतात. सहसा असे पाचही ग्रह कोणाच्याही कुंडलीमध्ये बलवान नसतात. एखा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये एखादा ग्रह बलवान असतो, कोणाचे दोन असतात, कोणाचे तीन जास्तीत जास्त असू शकतात. पंचमहापुरुष ज्योतिषशास्त्रामध्ये फार महत्वाचे योग सांगितले आहेत आणि त्याचा आता आपण अभ्यास या मालिकेमध्ये सुरू करतोय. हे उच्चचे ग्रह नवमांश कुंडलीमध्ये सुद्धा बलवान असतील तर ती कुंडली खूप भाग्यवान माणसाची आहे आणि आपण असे भाग्यवान आहात का हे आपल्याला तपासायला शिकायचे आहे. पुढे काही चित्र येणार आहेत, त्याच्यामध्ये जन्मकुंडलीमध्ये कोणत्या राशीमध्ये कोणता ग्रह असताना राजयोग होतो याच्याविषयी आपण जरा विस्तृत माहिती घेणार आहोत.
पंचमहापुरुष योगाबद्दल आपण माहिती घेण्याची मालिका सुरू केली आहे. त्यापैकी रवीच्या राजयोगाबद्दल आपण माहिती घेतली. आज आपण शुक्राच्या राजयोगाबद्दल माहिती घेणार आहे. शुक रवि, शुक्र, मंगळ, गुरू आणि शनि हे अनुक्रमे मेष राशी, रवि मेष राशीमध्ये मेष नवमांशात बलवान असताना राजयोग होतो. शुक्र मीन राशीत मीन नवमांशात असताना राजयोग होतो. मंगळ मकर राशीत मकर नवमांशात असताना जास्त बलवान असतो आणि राजयोग होतो. गुरू कर्क राशीत कर्क नवमांशात असताना राजयोग होतो आणि शनि तूळ राशीत आणि तूळ नवमांशात असताना राजयोग होतो. यापैकी आज आपण मंगळ शुक्र मीन राशीत आणि मीन नवमांशात असताना होणाऱ्या राजयोगाबद्दल माहिती घेत आहोत. आपण पाहत आहात की ही जन्मलग्न कुंडली आहे. या कुंडलीच्या वरती जन्मलग्न कुंडली लिहिलेलं असतं. अशा कुंडलीच्या बाबतीमध्ये आपण विचार करतोय. ज्या ठिकाणी बारा आकडा आहे याचा अर्थ ती मीन रास आहे आणि या ठिकाणी जर का शुक्र असेल तर ही एक कंडिशन आहे शुक्राचा मालव्य नावाचा राजयोग होण्याची. शुक्राचा मालव्य नावाचा राजयोग होण्याची ही एक कंडिशन आहे की जन्मलग्न कुंडलीमध्ये तो मीन रास म्हणजे बारा आकडा आहे त्या ठिकाणी शुक्र असला पाहिजे. आपल्या सोयीसाठी बाकीचे ग्रह या जन्मकुंडलीमध्ये दाखवलेले नाहीयेत, फक्त महत्वाचा शुक्र आहे या ठिकाणी आपल्याला माहिती सांगण्यासाठी म्हणून बारा आकडा आणि शुक्र असं लिहिलंय. हा शुक्र या बारा स्थानापैकी कुठेही असेल तरी तो बलवान असतो. मीन रास बारा आकडा आणि शुक्र या बारा स्थानापैकी कुठेही जरी असला तरी तो बलवान असतो आणि ही एक कंडिशन आहे राजयोग होण्याची. आणि दुसऱ्या कंडिशन मध्ये पाहू, नवमांश कुंडली, जशी लग्न कुंडली असते तशी नवमांश कुंडली असते, त्याही ठिकाणी बारा आकडा आणि त्या ठिकाणी शुक्र हवा अशी कुंडली ज्याची असते ती राजयोगकारक मिनेच्या शुक्रामुळे मालव्य नावाच्या होणाऱ्या राजयोगाची कुंडली आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि ही कुंडली अतिशय जबरदस्त असते, अतिशय सुखी माणसाची कुंडली असते. पुढे आपण याचं वर्णन पाहणार आहोत की या माणसाच्या ज्या माणसाच्या कुंडलीमध्ये असा राजयोग आहे त्याच्या कुंडलीमध्ये काय काय घडतं ते. थोडक्यात तुमची जन्मकुंडली आणि नवमांश जन्मकुंडली तुम्हाला व्हिडिओ पाहताना तुम्ही तपासा. जर जन्मकुंडलीमध्ये तसेच नवमांश कुंडलीमध्ये जर शुक्र मीन म्हणजे जिथे बारा आकडा आहे अशा ठिकाणी असेल तर मालव्य नावाच्या राजयोगावर तुम्ही जन्माला आलेला आहात. असे असेल तर तुमचे खास अभिनंदन, तुमच्या जन्मकुंडलीमध्ये राजयोग आहे. अतिशय भाग्यवान माणसाची तुमची कुंडली आहे. लाखो जन्मकुंडलीमध्ये वर्षभरामध्ये या तीन दिवसावर ती जन्माला येणारे फारच थोडे लोक असतात, पण सर्वसाधारणपणे नवमांश जन्मकुंडलीमध्ये मीन राशीत नसला तरी, म्हणजे दोन कंडिशन सांगितल्यात मालव्य राजयोगाच्या की जन्मकुंडलीमध्ये पण मीन राशीत पाहिजे, नवमांश कुंडलीमध्ये पण शुक्र मीन राशीमध्ये पाहिजे. परंतु नवमांश कुंडलीमध्ये कल्पना करा की शुक्र मीन राशीत नाहीये आणि तरी सुद्धा जन्मकुंडलीमध्ये मीन राशीमध्ये आहे कारण तो महिनाभर असतो, अशाही व्यक्तीला हा शुक्र जोरदार फळे देताना दिसतो. परंतु नवमांश कुंडलीमध्ये जर का शुक्र मीन राशीमध्ये असेल किंवा वृषभ तूळ नवमांश राशीमध्ये असेल तर याही पेक्षा जोरदार फळं या व्यक्तीला मिळतात. तुमच्या मनामध्ये उत्सुकता असेल की मिनेचा शुक्र नेमकी काय चांगले फळे देतो, हे जाणून घेण्यासाठी आपल्या घरातल्या नातेवाईकांच्या किंवा मित्रांच्या जन्मकुंडलीचा अभ्यास करा, म्हणजे मी काय सांगतो ते आपल्याला पटेल. मिनेचा शुक्र किंवा राजयोगी शुक्र किंवा मालव्य योग असलेली व्यक्ती दिसायला अतिशय उत्तम असतात. त्यांचे केस कुरळे असतात, मोहक असतात, त्यांचे डोळे पाणीदार असतात, त्यांचं व्यक्तिमत्व अतिशय मोठं आकर्षक असतं, त्यांचं बोलणं आकर्षक असतं. अनेकदा ह्या व्यक्ती उत्तम कलाकार होऊ शकतात, मॉडेल होऊ शकतात, की ज्यांच्याकडे फार मोठं अभिनयाचं अंग असेलच असं नाही, परंतु ज्यांचा चेहरा पाहिल्यानंतर सुद्धा लोकांना ती व्यक्ती आवडतात. अशा पद्धतीचे लोक मीनेचं शुक्र किंवा राजयोगी शुक्र असलेले असतात. मिनेचा शुक्र किंवा राजयोगी शुक्र असलेली व्यक्ती ज्या घरामध्ये जन्माला येतात तिथे सर्व सुखी असतात. उत्तम घर असते, उत्तम अन्न दररोज जेवायला मिळते, अशी सुबत्ता या घरामध्ये असते. अनेकदा मिनेचा शुक्र असलेली व्यक्ती जर घरात जन्माला आली तर सुबत्ता आपोआप येते. साधा व्यवसाय खूप जोरात चालायला लागतो, भरपूर पैसे यायला लागतात, पैशाची आवक वाढते. यावर्षी पंधरा एप्रिल दोन हजार एकोणीस ला शुक्र मीन राशीत जाणार आहे आणि हा शुक्र दहा मे दोन हजार एकोणीस पर्यंत मीन राशीत असणार आहे. त्यातही आठ, नऊ आणि दहा मे, पुन्हा एकदा ऐका, शुक्र आठ, नऊ आणि दहा मे महिन्याच्या या तीन तारखेला मीन नवमांशात असणार आहे, म्हणजे मीन राशीत असून मीन नवमांशात असणार आहे. आपण या तारखेला या तारखेला जन्माला आलेल्या घरच्या लोकांच्या आर्थिक स्थितीचा आज अभ्यास करा. आज ती फारशी चांगली नसेल तर त्यांना सांगा की या तारखेला जन्माला आलेला तुमचा मुलगा राजयोगी आहे आणि हा लवकरच तुमचा उत्कर्ष म्हणजे भरभराट घेऊन जन्माला येणार आहे. या मिनेच्या शुक्राची किंवा मालव्य राजा असणाऱ्या लोकांची असलेल्या लोकांना परदेशामध्ये जाण्याची अनेक वेळा संधी मिळते. यांना उत्तम कपड्याची आवड असते, ज्याला आपण म्हणू प्रीमियम क्लासचे कपडे हे लोक घालतात. उत्तम कॉस्मेटिक्स, चेहऱ्याला लावणं लावण्याचे जे कॉस्मेटिक्स आहेत हे अतिशय उत्तम दर्जाचे कॉस्मेटिक्स किंवा सेंट्स किंवा डिओडरंट्स हे वापरतात. मीन राशीचा शुक्र असलेल्या व्यक्तीचे विवाह वेळेवरती होतात, त्यांना चांगला वैवाहिक जोडीदार, दिसायला अतिशय उत्तम जोडीदार मिळतो. जन्मकुंडलीमध्ये इतर दोषामुळे अशा व्यक्तींचा घटस्फोट झाला तर विवाह लगेच होतो, म्हणजे आधी घटस्फोट पण लवकर होत, म्हणजे व्हायचा योग असेल तर तो घटस्फोट लांबत नाही, म्हणजे अनेक दिवस ती केस लांबत नाही, लवकर घटस्फोट होतो आणि पुन्हा विवाह होतो. मिनेचा शुक्र असलेल्या व्यक्ती व्यक्तीच्या पती पत्नींमध्ये अतिशय उत्तम संवाद असतो, दोघांचे एकमत असते आणि संसार सुखाचा होतो.
मिनेचा शुक्र ज्या ठिकाणी नोकरीला असतो त्या ठिकाणी त्या खात्यामध्ये फारशी मेहनत करावी लागत नाही, तिथे कामं सहज चालत असतात. किंवा हे लोक अशा ठिकाणी व्यवसाय करतात ज्या ठिकाणी अतिशय कमी मेहनतीमध्ये भरपूर पैसे मिळतात. हे सर्व जन्मकुंडलीमध्ये अशुभ योग नसतील तर खात्रीने पाहायला मिळते. जन्मकुंडलीमध्ये मिनेचा शुक्र आहे किंवा मालव्य योग आहे, परंतु जर का काही अशुभ योग असतील तर मात्र काही वेळेला ते अनुभवले येत नाही. मला आपल्याला हेच सांगायचं आहे की अशा प्रकारे जर का जन्मकुंडलीचा अभ्यास आपण करायला लागला तर खात्रीने या शास्त्रामध्ये आपण प्रगती करू शकाल. हा व्हिडिओ पाहण्यासाठी जो वेळ दिला त्यासाठी धन्यवाद. लवकरच भेटू मंगळ ग्रहाच्या राजयोगाबाबत माहिती घेण्यासाठी. धन्यवाद.
ज्यांना कुणाला माझी वैयक्तिक सेवा हवी आहे त्यांनी ज्या व्यक्तीसाठी सेवा हवी आहे त्या व्यक्तीचं नाव, त्या व्यक्तीची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थान तसेच या व्यक्तीसाठी काय प्रश्न आहेत ही माहिती व्हॉट्सअप खाली दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवर मला कळवावी, मला फी पाठवावी. चोवीस तासाच्या आतमध्ये मी आपल्याला मार्गदर्शन.